mai marathi माय बोलीचं महाचॅनल.
mai मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष भागामध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, काही दिवसांपूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या. महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशानं दिल्लीच्या सत्तेला ब्रेक लावला, त्यांचा उधळणारा वारू रोखला आणि महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक चर्चित निवडणूक झाली ती म्हणजे बीडची. बीडमध्ये अनेक वर्षानंतर महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीमध्ये गुलाल लागला, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आणि या गुलाल लागण्यामध्ये जी प्रमुख नावं होती त्यातलं एक नाव म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आदरणीय राजेसाहेब देशमुख, जे जिल्हा परिषदेचे सभापती म्हणूनही त्यांचा कार्यकाल अतिशय उठावदार राहिला, चर्चित राहिला. त्यांच्या कार्यकालामध्ये अंबाजोगाईला मराठवाडा साहित्य संमेलन अगदी अखिल भारतीयला लाजवेल इतकं देखणं आणि भव्यदिव्य झालं. असे रसिक साहित्य, सांस्कृतिक, राजकीय सगळ्या क्षेत्रात अग्रेसर असणारे राजेसाहेब देशमुख आज आपल्यासोबत आहेत. सर, सर्वप्रथम आपलं मी स्वागत करतो.
नमस्कार, धन्यवाद.
सर, बीडच्या लोकसभेला तुम्हाला जो गुलाल लागला, आता विधानसभेला काय कसे नियोजन आहे, काय म्हणजे काय चाललंय?
तसं लोकसभेमध्ये सुद्धा या ठिकाणी महाविकास आघाडी, याच्या अगोदरही काँग्रेस असायचं, <clears throat> पण काँग्रेसमध्ये दोन तीन गट असायचे.
होय.
मी माझ्या राजकारणात पहिल्यांदा पाहत आहे की महाविकास आघाडी ही काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब असेल किंवा आमचे ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे साहेबाची सेना असेल, ही तिघंजणं एकमेकाच्या हातात हात घालून अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणे केल्यामुळं हे कालचं यश या ठिकाणी बीड जिल्हा लोकसभे बीड जिल्ह्यात लोकसभेला भेटलेलं आहे महाविकास आघाडीला.
उद्धव ठाकरे.
आणि आत्ताचं जे सरकार आहे या सरकारमध्ये तरुणाईला उद्ध्वस्त केलेलं आहे. तरुणाईसाठी कुठला प्रोग्राम नाही, कुठला महिलासाठी प्रोग्राम नाही, महागाईचा प्रचंड असा म्हणजे कंटाळा येऊन गेला, उद्रेक झाला.
महागाई, उद्रेक, अगदी बरोबर.
आता नुसतं महागाईसुद्धा म्हणता येणार नाही, त्याचा एक उद्रेक झाला. आणि नुसतं फक्त नंबर दोनचे धंदे एवढे वाढलेत की ग्रामीण भागामध्ये जे मुलं शिकतात, दरवर्षी एक लाख लोक तरुण पोस्ट ग्रॅज्युएट होऊन बाहेर येतात आणि एक लाख लोक बाहेर आलेल्या माणसाला एक हजार मुलाला जर नोकरी मिळत नसेल तर आपण कुठल्या प्रसंगात वावरतो?
हो, बरोबर.
त्याच्यामुळं लोक आता प्रचंड या महाविकास म्हणजे ते युतीला भयानक कटाळले.
होय.
त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही अतिशय सक्षमपणानं काम या ठिकाणी महाराष्ट्रात करणार आहे. आणि तुम्ही जर पाहिलं असेल तर हे सध्याचं जे सरकार आहे महायुती, ही उद्योगपतीचं सरकार आहे, ही शेतकऱ्याच्या विरोधातलं सत्कार सरकार आहे, हे तरुणाईच्या विरोधातलं सरकार आहे.
हम्म. अगदी बरोबर. हां.
आज तुम्ही बघितलं शेतीमालाला काय कुठला तरी भाव आहे का? सोयाबीन गेल्या पंधरा वर्षापूर्वी जी सोयाबीन चार हजार रुपये विकलं होतं ती गेलेल्या दोन अडीच महिन्यापूर्वी अडोतीसशे रुपये सोयाबीन विकलं.
हम्म. होय.
म्हणजे ह्यांना शेतकऱ्याची चिंताच नाही.
हम्म.
त्याच्या उलट पंधरा वर्षापूर्वी जे सोयाबीनवर फवारायचे औषधं होते त्याची किंमत आता पाच पट वाढली,
हम्म. खत.
खताची किंमत पाच पट वाढली. पाच पट वाढल्यानंतर किमान अडीच पट तरी शेतीमालाचा भाव वाढावा.
हा.
शेतकऱ्याचा आणि कुठल्या खर्चाचा ताळमेळ न लाग लागत नसल्यामुळं सर्वसामान्य माणूस आता हतबल झाला आहे.
हम्म.
आता त्याच्या डोक्यात फक्त एकदा फक्त ही युती एकदा बाहेर काढायची आणि महाविकास आघाडीशिवाय या महाराष्ट्राचा विकास होऊ शकत नाही, हे लोकांनी आता ठाम त्यांच्या लक्षात आलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे मला एक म्हणायचं आहे की जे बीडला लोकसभेला जो निकाल लागला त्याची विधानसभेला पुनरावृत्ती होईल असा कितपत आपल्याला विश्वास आहे?
शंभर टक्क्याच्या पुढं वाटतंय.
हम्म.
लोकांचा आत्मविश्वास प्रचंड वाढलेला आहे.
हां.
लोकसभेपर्यंत तरी आत्मविश्वास नसायचा.
हम्म.
याच्या अगोदर कसं असायचं की थोडं गोपीनाथ मुंडे साहेब असायचे, मग गोपीनाथ मुंडे ज्यावेळेस होते त्यावेळेस ती सगळं सर्व जाती धर्माला घेऊन चालायचे.
हम्म. होय.
जरी ते भाजपचे असतील तरी महाराष्ट्रात भाजप चालवायचे, पण बीड जिल्ह्यापुरतं सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालायचे.
हम्म, हम्म. हम्म. अगदी मुस्लिमांसहित.
हां, आणि आता त्याच्या उलट आता आज माननीय नामदार Dhananjay munde साहेब आहेत, तुम्ही बघितलं ना, प्रचंड एक जातीवादी नेतृत्व.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हा.
म्हणजे तुम्ही आज बघितलं असेल तुम्ही की महाराष्ट्रात आम्हाला किळसवाना वाटायला की इथं इथं दलिताला मतदान करू दिलं नाही, इथं काही अल्पसंख्याकाला मतदान करू दिलं नाही, ब काही मराठा समाजाला मतदान करू दिलं नाही, बूथ कॅप्चरिंग झाली.
हम्म. हम्म. बूथ कॅप्चरिंग झाले. हम्म.
कुठं आम्ही कुठं राहायला लागलो साहेब?
हम्म, हम्म.
हा का बिहार आहे का?
अगदी बरोबर.
बिहारला सुद्धा लाजवल असं या पद्धतीचं काम आज बीड जिल्ह्याचं चालत असेल, ही सर्वसामान्य जनता कवाही खपवून घेणार नाही.
अगदी तुम्ही आता पालकमंत्र्यावरती डायरेक्टच अटॅक केला, म्हणजे आता मला विचारायला हरकत नाही की सर, परळी जो संवेदनशील मतदारसंघ समजला जातो विधानसभेचा, त्या परळीची चर्चा मराठवाडाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आहे की परळीला काय होणार आहे. आणि दोन नावं येत होते अगोदर, एक तर बबन गीते आणि एक दुसरं नाव आपलं. तर बबन गीते थोडं कायदेशीर कचाट्यात अडकल्यामुळे थोडंसं नाव मागं पडलेलं आहे. मला एक विचारायची तुम्हाला की परळीची उमेदवारी जर तुम्हाला दिली महाविकास आघाडीनं तर तुम्ही तयार आहात का, आणि आहात तर कसे आहात, तुमचं काय नियोजन आहे?
मी सर्वसामान्य माणसाची आणि माझी नाळ गेल्या तीस प बत्तीस तेहतीस वर्षापासून आहे.
हम्म.
मी एकोण एकोणीसशे एक्क्याण्णवला मराठवाडा विद्यापीठाचा चेअरमन लातूर दयानंद कॉलेजवरून मी त्यावेळेस निवडून आलो.
हम्म. हम्म. हम्म.
आदरणीय नेते विलासराव देशमुख साहेब यांच्या समर्थ नेतृत्वाखाली मी विद्यापीठाचा चेअरमन झालो.
हम्म. हम्म.
त्यावेळेस विक्रम काळे आता जे दोन तीन टर्ममध्ये आमदार झाले, मी त्यांचा त्यावेळेस त्या काळात एक्क्याण्णवला पराभव केला.
हो.
मी एकोणीसशे ब्याण्णवला पंचायत समितीला होतो, त्र्याण्णवला मी संजय गांधी निराधार चेअरमन होतो, किंवा सत्त्याण्णवला पंचायत समिती अंबाजोगाई पंचायत समिती ही काँग्रेसच्या ताब्यात आली.
हम्म, हम्म. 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 हां.
त्यावेळेस सत्त्याण्णवला भाजपच्या चार जागा आल्या पंचायत समितीला अंबाजोगाई तालुक्यात, आणि मी जिथं गटनेता होतो काँग्रेसच्या माध्यमातून तिथं काँग्रेसच्या आठ जागा आल्या.
हां. हां. हम्म. हम्म.
तेव्हापासून लोक हे लोक हे सर्वसामान्य माणसावर असतात, लोक हे चांगल्या माणसासोबत नेहमीच राहतात.
अगदी बरोबर. होय.
फक्त अशी अराजकता ही केव्हाच आवडत नाही लोकांना.
हम्म, हम्म.
गेल्या वेळेस सुद्धा धनंजय मुंडेला लोकांनी दिलं म्हणजे चला काहीतरी वेगळं होईल, विकास होईल, तुमचं दुप्पट उत्पन्न वाढवू, तुमचा भाव देऊ, तुमच्यासाठी काम करू, सुशिक्षित बेरोजगारासाठी काम करू, अशा प्रचंड वल्गना त्यांनी केल्या, प्रचंड आश्वासनं दिले आणि मग त्यावेळेस लोकांनी मतदान दिलंय.
हम्म, हम्म. अगदी बरोबर. हम्म.
लोकांनी काही त्यांचे पैसे बघूनच मतदान दिलं असं नाही.
हम्म, हम्म.
लोक मतदान देतात ते काही विचाराला देतात.
अगदी बरोबर.
लोक मतदान देतात. गेल्या वेळेस पवारसाहेब सोबत होते त्यांच्या, गेल्या वेळेस मुंडे साहेबांची निवडणूक ही पवारसाहेबांनी प्रतिष्ठेची केली म्हणून त्यांचा विजय झालेला आहे, त्यांच्या जीवावर झालेला नाही ते.
हां. हम्म. अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर.
पवारसाहेबांनी आणि महाविकास आघाडीने ते गेल्या वेळेस त्यांना त्या ठिकाणी प्रेस्टेज करून निवडून आणलेला आहे.
किंवा थोडं जातीवरच बोलायचं तर पवार साहेबांना मानणारा विशेषतः मराठा समाज, मुस्लिम समाज यांनी त्यांना गेल्या वर्षी गेल्या वेळेस साथ दिली म्हणून त्यांचा विजय सुकर झाला. तुम्ही जातीय गणित म्हणजे तुमच्या लक्षात आहेत का कसं होणार आहे परळीमध्ये तुमचं?
मी आम्ही मी काँग्रेसमध्ये लहानपणापासून जन्मल तसं मी काँग्रेसमध्ये काम करतो.
होय.
मध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचाही काय अध्यक्ष म्हणजे आठ वर्ष अध्यक्ष होतो युवकचा, पण ते काँग्रेसचा एक बहु म्हणूनच त्या ठिकाणी केलं.
हम्म. हम्म.
आम्ही काँग्रेसच्या विचाराचे माणसं आहे, आम्हाला हा काही जातीवाद आवडत नाही.
हम्म. हम्म.
आम्ही सर्व धर्म समभाव मानणारे माणसं आहेत. ही एकविसावं शतक आहे साहेब, कोण जातीवाद करतंय?
अगदी बरोबर. हम्म. हम्म.
अतिशय निष्क्रिय माणसं जी असतात, काहीच काम करायचं नाही मग जातीवाद करायचा.
करेक्ट. अगदी बरोबर.
तुमचं काहीच काम नसलं की मग त्याच्यात काही काम नाही झालं किंवा तुमच्या हातानं काही होणार नाही असं वाटलं की मग आम्ही ह्या जातीचे आहेत, आम्ही त्या जातीचे आहेत, मग आपल्या जातीला काही आहे का नाही, हे कोण करतंय?
हम्म, हम्म. नाते गोते. हम्म.
हा तुम्हाला गेल्या दहा वर्षापासून दहा बारा वर्षापासून तुम्ही सत्तेत आहेत. आज तुम्ही विधान परिषद आमदार झालात, विरोधी पक्ष नेता झालात, मंत्री झालात, आता कृषी मंत्री.
हम्म.
काय कृषी मंत्री म्हणून तुम्ही काय दिलं महाराष्ट्राला, काय दिलं बीड जिल्ह्याला?
हम्म, हम्म. हम्म.
दोन हजार वीसला आमच्या बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला विमा मंजूर झाला, तेरा हजार रुपये हेक्टर प्रमाणे बीड जिल्ह्यात विमा मंजूर झाला.
होय. हम्म. हम्म.
त्यावेळेस आदरणीय धनंजय मुंडे साहेब त्या पालकमंत्री होते, त्यांनी एक बजाज अलायन्स कंपनी आणली आणि ते बजाज अलायन्स कंपनी आणल्यानंतर तेरा हजार रुपये हेक्टर प्रमाणे संपूर्ण बीड जिल्हा विमा मंजूर झालेला.
हम्म. हम्म.
वाटपच केला नाही साहेब.
हम्म.
वाटपच केलं नाही त्या कंपनीनं.
हम्म.
हे कोण जिम्मेदार आहे ह्याला?
हम्म.
ही कोण कंपनी आहे? ही कुणी आणली होती?
हम्म.
हे कुणी पैसे आणलेत?
हम्म.
हा प्रश्न कोणी विचारला पाहिजे का नाही?
अगदी बरोबर.
मग हे सर्व हे सर्वसामान्य लोकांचे माणसं नाहीच आहे.
हम्म.
हे हायफाय दुनिया, त्यांची पोझिशन, त्यांचं वातावरण आणि त्यांचं ते सगळं, आणि मग सरंजामशाहीन येताना मग जातीवाद करायचा, काहीच काम नाही मतदारसंघात जातीवाद करायचा.
सरंजामशाही.
आपल्या जातीवर अन्याय होला, कुण्या जातीवर अन्याय होला, कुण्या जातीवर अन्याय.
हम्म.
आम्ही आम्ही होतो मुंडे साहेबाला निवडून देताना, आम्ही मुंडे साहेब असताना आम्ही निवडून दिलं ना त्यांना, दिलं नाही का?
हो. हम्म, हम्म. दिले
मी साहेब दोन हजार नऊला आम्ही सांगितलं एवढा मोठा माणूस मतदारसंघात पाडणं बरं नाही, मग त्यांच्याबद्दल आमचं का मत झालं एवढा मोठा माणूस म्हणून?
होय. हम्म.
ते सर्व जाती धर्माला घेऊन चालायचे, ते प्रत्येक माणसाला सन्मान द्यायचे, ज्याची जी कुवत असेल त्या त्या माणसाला त्या पद्धतीनं वागवायचे.
हम्म. हम्म. जात कधी आडवी आली नाही.
त्याचा जात कवा त्यांना आडवी आली नाही आणि त्यांनी कवा येऊ दिली नाही.
हम्म, हम्म.
मग त्या पद्धतीत जर वागला त्याला राज्यकर्ता म्हणायचं.
अगदी बरोबर.
राज्यकर्ता कुठं मागासवर्गीयालाच मतदान करू देत नाहीत, अल्पसंख्याकालाच मतदान करू देत नाहीत, मराठ्यालाच कुठं मतदान करू देत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
जिथं त्यांचा बहुसंख्येनं त्यांचा समाज आहे तिथं त्या पद्धतीने वागतात ते.
हम्म, हम्म.
आमच्याही काही बहुसंख्येनं मतदार मतदारसंघात गाव आहेत ना, आम्ही असं केलं का?
हम्म. नाही.
आम्ही आम्ही सांगतो प्रत्येकाला मताचा आता अधिकार झाला पाहिजे, त्याला बजाव दिला पाहिजे.
हम्म. हम्म.
ते कुणाला देता त्याचा जा पाया पडा, त्याला विनंती करा, आपलं मत पटवून सांगा, का मला मतदान द्यायचं हे तुम्ही पटवून सांगा, त्याला बोला, कन्व्हिन्स करा आणि मग त्याच्यानंतर मत घ्या.
हम्म.
मतच जर सर्वसामान्य माणसाला करू देत नसतील तर त्याचा अर्थ आहे का ही?
हम्म.
मग ही हुकुमशाही आहे, ही लोकशाहीमधले तुम्ही बीडचा बिहार झाला आणि जास्त म्हणजे संपूर्ण बीडमध्ये नाही, हे परळीमध्ये जास्त वातावरण या ठिकाणी त्या पद्धतीनं निर्माण झालेलं आहे.
म्हणजे बीडचा बिहार झालाय. हम्म. हम्म, हम्म, हम्म. मग त्याच परळीमधून आपलं नाव येते देशमुख साहेब.
यात
तुम्ही सांगितलात की काँग्रेस विचारसरणीचे असल्यामुळं जातीच्या पलीकडले लोकही आपल्याला प्रेम करणारे आहेत, ही आपली कमाई आहे. दुसरा एक प्रश्न आहे की त्या जातीच्या पलीकडे बरोबर यंत्रणा चालवण्यासाठी जी काय आर्थिक, त्या बाबतीत मग तुम्ही काय नियोजन करणार आहात?
मी सर्वसामान्य मी एक सामान्य शिक्षकाचा मुलगा आहे.
हां.
माझ्याकडं सर्वसामान्य माणूस अतिशय अपेक्षेनं आणि एक इच्छाशक्तीनं पाहतो. मला आत्तापर्यंत मतदारसंघामध्ये कमीत कमी अकरा साडे अकरा कोटी रुपये पट्टी लोकांनी डिक्लेअर केली. कुणी म्हणतं पन्नास लाख देतो, कुणी म्हणतं पंचवीस लाख देतो, कुणी म्हणतं दहा लाख देतो, कुणी म्हणतं वीस लाख देतो, कुणी एक जण परवा परवाच एक जण आला ते मला एक कोटी रुपये देतो.
हम्म. क्या बात. हम्म.
म्हणजे सर कसं असतं साहेब, एकदा हां आम्ही आम्हाला का देतात ही आम्हाला आम्ही मी लहानपण मी तेहतीस वर्ष मी सांगतो एक्क्याण्णवला विद्यापीठाचा चेअरमन झालो, आज दोन हजार चोवीस आहे, तेहतीस वर्षापासून मी सक्रिय आहे.
हम्म.
आमच्याकडे कोणी बोट दाखवू शकत नाही की कुणाचा रुपया खाल्ला आहे, कुणाला बनवा बनवी केली, कुणाला चुत्या बनविलं आहे, कुणाचं काही हाणलं आहे, कुणाची बदली करतो म्हणून पैसे घेतलेत, कुणाला लवकर लावतो म्हणून पैसे घेतले.
हम्म, हम्म. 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 हम्म.
हा पिंड आमचा नाही साहेब.
क्या बात.
आम्ही हाडाचे कार्यकर्ते, आम्ही सर्वसामान्य माणसासाठी काम करणारे माणसं आहेत. सर्वसामान्य माणूस त्या दिवशी काय म्हणतो, राजसाहेब देशमुख चांगला माणूस आहे, ह्याला कशामुळे पाडायचं आहे?
हां. हम्म, हम्म.
मग अडचण कुठे आहे? आता आम्ही पैसेच हाणलेले नसल्यामुळे जास्त पैसे नाहीत, एवढाच पार्ट आहे तर ती लोकांनी ती लोक पुढे येऊन एवढे मोठे सो सोडवायलेत.
हम्म.
माझे हजारो मित्र आहेत.
म्हणजे लोकच निवडणूक हातात घेण्याच्या तयारीत आहेत जसे लोकसभा.
जसं लोकसभेमध्ये बजरंग बाप्पाची निवडणूक ही कुणीही म्हणजे राजेसाहेब देशमुख असेल, संदीपभाई क्षीरसागर असतील, आम्ही सगळे सक्रिय होतो. आम्ही आमच्या जागेवर किंवा काँग्रेसनं सक्रिय काम केलं, सेनेनं सक्रिय काम केलं, आमच्या खासदार रजनीताई पाटलांनी सक्रिय काम केलं, अशोक पाटील साहेबांनी केलं, सेनेच्या सगळ्या नेत्यांनी सक्रिय काम केलं. या सगळ्या नेत्याच्या माध्यमातून काम झालं, पण सर्वसामान्य माणूसही तेवढाच ॲग्रेसिव्ह त्या मतदारसंघात राहिला.
हम्म.
सर्वसामान्य माणसानं ही निवडणूक हातात घेतली. या देशाचे ने म्हणजे या देशाचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी जेव्हापासून भारत जोडो यात्रा काढली आणि न्याय यात्रा काढली त्या दिवसापासून या देशातलं एक वातावरण बदलून गेलेलं आहे.
हम्म. होय. हम्म.
या महाराष्ट्राचे नेते आणि देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्यांनी तुम्ही पा पाठीमागे पाहिलं त्यांचं काय काम उभा केलं.
हो.
त्या दिवशी सांगितलं की आमच्या भागातला बीड जिल्हा, लातूर, उस्मानाबाद या भागातले लोक ज्यावेळेस तरुण पोरं शिकतात त्यावेळेस कंपनीमधून कुठं कामाला जातात?
हम्म.
पुण्याला जातात.
हो.
कुणी कम एम I D C उभा केला, Chakan M I D C असेल, Bhosari M I D C असेल, Talegaon M I D C असेल, Katraj M I D C असेल, आता Indapur M I D C असेल, इकडं म्हणजे प्रत्येक वेगळ्या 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 भागातल्या आता आपण गेलं की रांजणी गावची एम I D C असेल, या कुणी एम I D C उभा केल्या?
हो हो. सुपा.
सुप्याची एम I D C असेल, कुणी उभा केल्या साहेब? त्या तिथल्या नेतृत्वाने या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, बारामतीची एम I D C असेल, त्या भागामध्ये त्यांनी वेगळे वेगळे उद्योग उभा केले आणि उद्योगाच्या माध्यमातून विकास केला.
हम्म. हम्म.
आणि मग त्या भागात आज हजारो लाखो लोक करोडोपती आहेत.
हम्म. अगदी बरोबर.
आमच्या भागामध्ये साधा बारका उद्योग उभारू देत नाही साहेब.
हम्म.
माझी वैष्णवी हजेरीचा चेअरमन होतो, काय नाही, फक्त अनावश्यक धंदा उद्योग बंद पाडला.
हम्म. हम्म.
मी नंदगोपाल डेअरीचा चेअरमन होतो, आम्हाला धंदा आम्हाला उद्योग करता आला नाही.
हम्म. हम्म.
राज्यकर्ते नवीन उद्योग तर काढू देतच नाहीत लोकाला, पण नवीन टाकलेल्या उद्योगाला सुद्धा करू देत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ही कुठपर्यंत तरुण शेवटी तरुणाईला काही संधी लागल
म्हणजे तुमच्या जिल्ह्याची ओळख ही ऊस कामगार, ऊसतोड कामगाराचा जिल्हा अशीच दुर्दैवानं आजपर्यंत राहिलेली आहे.
नाही. हे साहेब कुठपर्यंत ठेवायची, हे कुठपर्यंत ठेवायचे, आता ह्याला काय बदलावं लागेल का नाही?
हम्म, हम्म. येस.
एकविसावं शतक आहे साहेब, कुठपर्यंत आम्ही ऊसतोड कामगार ऊसतोड कामगार ऊसतोड कामगार.
तर सर माझा हाच उपप्रश्न आहे की समजा तुम्हाला लोकांनी स्वीकारलं, तर तुमचं व्हिजन काय असणार आहे मतदारसंघाचं?
मतदारसंघामध्ये साहेब बीड जिल्हा हा अतिशय जागृत जिल्हा आहे.
हम्म.
मी लोकशाहीतला कार्यकर्ता आहे.
हम्म.
मी शिक्षण आणि आरोग्य सभापती होतो.
हो,
तुम्हाला माहिती आहे, माझ्या वर्किंगमध्ये बीड जिल्ह्यामध्ये शंभर टक्के विद्यार्थ्याला गणवेश दिलेला महाराष्ट्रातला माझा मी मी सभापती झाल्यावर पहिला जिल्हा आहे.
अगदी अगदी बरोबर.
शिक्षकाला सन्मान मिळाला पाहिजे म्हणून शिक्षकासाठी साहित्य संमेलन देशातलं पहिलं झालेलं ते मी घेतलेलं आहे.
हो, अगदी बरोबर.
विज्ञान प्रदर्शनामध्ये मराठवाड्यातले म्हणजे प सातशे शहात्तर प्रयोग होते, त्यातले साडेचारशे प्रयोग बीड जिल्ह्यातले होते.
हम्म. हम्म.
बीड जिल्ह्यातले काम करता आलं.
हम्म.
आणि पहिलीपासून मग आमची जगाची बोलीभाषा आता आमची इंग्रजी झालेली आहे.
हो.
आमचं आता म्हणजे देशानं आपण खुली अर्थव्यवस्था स्वीकारली म्हणून तरी जिल्हा परिषदेच्या शाळेत पाचवीला इंग्रजी यायची.
हम्म. हो.
मी सभापती झाल्यानंतर पहिल्या मिटिंगमध्ये पहिला निर्णय घेतला, पहिलेपासून सेम इंग्लिश.
हम्म. क्या बात. जिल्हा परिषद.
आणि मग जिल्हा परिषदला तुम्ही चला बऱ्याच असंख्य जिल्हा परिषदमध्ये आता तिसरी चौथीचे पोरं आमचे खाडखाड इंग्लिश बोलतात.
हम्म.
हे का बोलतात?
वा. हम्म.
याला ते पोटेन्शियल दिलं पाहिजे.
हम्म.
जसं आम्ही तिथं काम केलं, आम्ही तिथं पक्षपाती काम करत नाही साहेब.
हम्म.
दिलखुलास आणि पुढारी हा दिलखुलास असला पाहिजे साहेब.
अगदीच अगदी.
पुढाऱ्यानं एकदा निवडून आलं की सगळ्यासाठी काम केलं पाहिजे.
क्या बात.
माझा जिल्हा आहेत, माझे लोक आहेत, माझे माणसं आहेत, माझ्या माणसाला आणि हजारो तरुणांना मोठं करता आलं पाहिजे.
हम्म.
एक राज्यकर्ता माझ्या हिशोबानं मी माझ्या या मतदारसंघाचं निवडून आलो, कमीत कमी लय काही सांगत नाही, पण कमीत कमी पंचवीस हजार तरुणांना मी चांगलं काम दिलं. पंचवीस हजार तरुणांना.
क्या बात. वा, हे तुमचं विजन आहे.
माझं मी वैष्णवी हजेरचा चेअरमन होतो.
हम्म.
तुम्ही परळीहून जाताना वरोडीला शेड बघतात, त्याचा चेअरमन होतो साहेब मी.
हो. हम्म, हम्म.
आम्हाला म्हणजे दोन हजार पाचला अंडे एक्सपोर्ट व्हायचे माझे, एक अंड बारा रुपयाला.
हम्म. हम्म.
आमचा माल इराण, इराक, तुर्कस्तान, बलुचिस्तान, दुबईला जायचं नाही नाही बॉयलरच्या कॉप जातीचा.
गावरान कोण? अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
आणि मग त्याचे तिथं काम केलं आपण. फक्त थांबवतात लोक.
हम्म.
राज्यकर्त्यांनी उद्योगाला प्रोत्साहन देण्यापेक्षा राज्यकर्ते उद्योगाला थांबवतात.
हम्म. हम्म.
इथं खरा ऱ्हास व्हायला.
अगदी बरोबर आहे.
मी तसं करणार नाही.
हम्म.
मी राज्यकर्ता ज्या दिवशी होईल त्या दिवशी उद्योगाला प्रोत्साहन देईल, हजारो तरुणाला कामाला संधी देईल आणि हजारो तरुणाचे जाणीवपूर्वक प्रश्न जोडायचा मी प्रयत्न करेल. मी गावगाव जाईल, काय तुमची अडचण आहे, काय शिकलात तुम्ही, तुम्ही काय केलं पाहिजे, कुठं गेलं पाहिजे, तुम्ही कुठल्या माध्यमातून पुढे गेलं पाहिजे, तुम्ही कोणता उद्योग करू शकता.
हम्म.
बऱ्याच जणांना टॅलेंट असतंय, पण सध्या तरुण मुलामध्ये प्रचंड टॅलेंट आहे, संधी नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ती संधी निर्माण करून द्यायचं काम राजेसाहेब देशमुख करणार.
तर देशमुख सरांनी त्यांचं विजन सांगितलं. शेवटचा प्रश्न आहे की लोक तुमच्यासोबत असतील पण लोकांना तुमच्या पर्यंत पोहोचू न देणारी यंत्रणा परळीत आहे असं अवघ्या महाराष्ट्राला कळालंय.
नाही नाही साहेब, तसं
म्हणजे बूथ कॅप्चरिंग, बोगस वोटिंग, त्यांना कसं रोखणार आहात तुम्ही सर?
मी परवा काही मागासवर्गीय संघटना आलत्या, बीड जिल्ह्यामध्ये आता काही मागासवर्गीय संघटना डॉक्टर बाबासाहेबांनी प्रत्येक माणसाला, झोपडीतल्या माणसाला आणि टाटा बिर्लालाही किंवा सध्याचा अंबानी आणि अदानी ह्या मोदीचा असलेला त्यांना एकाच मताचा अधिकार आहे आणि झोपडीतल्या मा सामान्य आणि गरीब माणसाला किंवा दलित माणसाला एकाच मताचा अधिकार आहे.
हम्म.
प्रत्येकाला मताचा अधिकार समान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला अधिकार आहे. यावेळेस काही मागासवर्गीय संघटना परळीमध्ये काम करणार आहेत, त्या गावगाव जातील आणि त्यांच्या माझ्या समाजाला मतदानाचा अधिकार जे डॉक्टर बाबासाहेब दिला त्याची अंमलबजावणी करायची आम्हाला. या पद्धतीने काही संघटना पुढे येत आहेत. सध्या अल्पसंख्याकांच्या काही संघटना पुढे येतात, काही मागासवर्गीय संघटना पुढे येणार आहेत आणि प्रत्येक माणसाला मताचा अधिकार यावेळेस मिळेल असं मला खात्री वाटते.
आणि बोगस मतदान होणार नाही.
बोगस प्रत्येकानं मतदान केलं की बोगस मतदान कुठलं आलं? बोगस मत कोण कर, बोगस मताच्या नादाला कोण लागतंय? जे माणसंच बोगस आहेत ते बोगस मताच्या नादाला लागतं साहेब.
Correct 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 correct.
Bogus माणसं बोगस मताच्या नादाला लागतात. तुम्ही चांगले आहेत ना, तुमचं काम आहे ना, कशाला बोगस मताकडे जाता? तुम्ही चांगले विचार मांडा, चांगल्या विचारांना पुढे या. मी आणखीन मतानं मत घ्या.
मतानं मत घ्या.
मी आणखीन राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की भागामध्ये, एरियामध्ये, आपल्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये अराजकता करू नका. सर्वसामान्य माणसाला खुल्या वातावरणात जगू द्या, त्यालाही मताचा अधिकार बजावू द्या, त्यालाही त्याचं स्वातंत्र्य ह्याच्यामध्ये त्याला स्वतंत्र विचार त्यालाही मांडू द्या. आणि मग ह्याला लोकशाही म्हणतात आणि त्या लोकशाहीमध्ये आम्हाला जगू द्या. आमची एवढीच विनंती लोकांना.
तर दुसरं दुसरा एक छोटासा प्रश्न की तुमच्या परळीमध्ये तुमचं म्हणजे महायुतीमधले जे तिन्ही घटक पक्ष आहेत त्यांच्यात कसं आहे बाइंडिंग?
महाविकास आघाडीमध्ये अतिशय चांगलं बाइंडिंग आहे. आता वरी रा कसं झालं की पवारसाहेब, आता परवा पवारसाहेबाला पवारसाहेबाची भेट झाली, त्यांनी जेवढ्या जागा येणार आहेत तेवढ्याच मी मागणार. काँग्रेसमध्ये सुद्धा, काँग्रेसच्या सुद्धा विचारात गेलो की जे त्यांनी सांगितलं जेवढ्या आमच्या जागा येणार आहेत तेवढ्याच आपल्याला मागायच्या.
मग परळी तर साहेब राष्ट्रवादीचं.
सेनेमध्ये सुद्धा तीच बॉन्डिंग झाली की आमच्या जेवढ्या येणार आहेत तेवढ्याच मागायच्या. या पद्धतीचं बॉन्डिंग असल्यामुळं सेनेमध्ये जरी पहिलं जरी मतदारसंघ जरी Dhananjay munde यांनी राष्ट्रवादीत असताना लढाला असेल तरी त्याच्या आधी तो मतदारसंघ काँग्रेसचा होता.
अगदी बरोबर.
प्राध्यापक टी पी मुंडे ही ते आमच्या ते तसा ही तसा पारंपरिक काँग्रेसचा मतदारसंघ होता.
रघुनाथराव मुंडे आमदार
फक्त Dhananjay munde तिकडून म्हणजे भाजपकडून इकडं आल्यामुळं,
गेल्यामुळं. हम्म हम्म
राष्ट्रवादीत आल्यामुळं ते तो मतदारसंघ थोडा त्यांच्यासाठी राष्ट्रवादीनं पवारसाहेबांनी स्पेशल सोडून घेतला होता.
म्हणजे पवार साहेब सुद्धा सकारात्मक.
आणि मग पवारसाहेबांनी मला बोलून सांगितलं की तुम्हाला तिथं लढायचं.
हां, क्या बात है.
हा सर, माझी आणि पवारसाहेबाची दीड तास चर्चा झाली दिल्लीला. त्यांनी स्वतः मला बोलून घेऊन सांगितलं की तुम्हाला त्या मतदारसंघात लढायचं आहे.
हां, आहे त्या पक्षातून.
हो साहेबाचा कसं असतं, साहेब म्हणलं काय
आता तर तुम्ही डायरेक्ट मोठा गौप्यस्फोटच केला, त्याच्यामुळं आता आमच्या मनात, दर्शकांच्या मनात किंतु परंतु काहीच राहिलं नाही.
नाही नाही त्याचं मतदारसंघात आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मला स्वतः बोलवून घेऊन माझी व्यवस्थित दीड तास चर्चा झाली सर.
तर दर्श
दीड तास चर्चा करून त्यांना सांगितलं मला तुम्हाला त्या मतदारसंघात लढाई निवडणूक लढायची आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलं.
स्वतः साहेबांनी सांगितलं.
हो, स्वतः साहेबांनी.
तर दर्शक हो, हे होते राजेसाहेब देशमुख, जे एक व्हिजन घेऊन आता परळी मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून जाणार आहेत आणि प प्रतिपक्षाच्या किंवा विरोधी पक्षाच्या प्रत्येक शह कटशहाच्या राजकारणाला उत्तर देण्याची सगळी अगोदरच त्यांनी प्लॅनिंग तयारी केलेली आहे. देशमुख साहेब, आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमच्या mai marathi चॅनलच्या तेवीस कोटी दर्शकांसाठी वेळ दिला, खुल्या पद्धतीनं बा बातचीत केली. आमच्या दर्शकांच्या वतीनं तुम्हाला संभाव्य यश चिंतितो आणि थांबतो. जय जगत. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.